मध्ये गोठाळून गोठाळून येते का पाणी? का हो? पाणी गोठाळून गोठाळून येते म्हटलं, पाणी गोठाळून गोठाळून येऊ राहिले का? बरं आहे बरं आहे.
कुठे
ये इकडे गेले पुढं किरण भाऊ, ये इकडे सावलीत बसले.
हो कुठे
नुसते चालत आले तरी बसले ते,
हो टाकले का?
नुसते चालले तरी थकले भाऊ. आता काय करावं?
कोण सांगा खाल्ल्या त्या का
हा हे भारी कलरचं गवत आहे ना मस्तपैकी आहे ना.
असेल ढोरांचा.
घास आहे का? हम्म एकदम कलर कलर म्हणले ते.
काय चालू आहे मग? काय चालू आहे मग काम?
बाकी काही नाही, काही श्रमदानाचाच विषय, बाकी दुसरं काही नाही.
किती दिवस आला
संध्याकाळी सातला सुट्टी.
फक्त?
<laughs> मग मग आता काय करताय किरण भाऊ?
हो
गवत एकदम भारी बरं का,
काय काय भानगड, काय विचार चालू?
मऊ गवत आहे. नेमकं विचार काही नाही आता, आम्हाला सांगितलं तिकडं वरती.
विचार काय नाही आता, चाललं इथून सत्तावीसला जायचं आता. एवढे लांब इथं द्या ना जवळ जवळ जागा मागे जास्त होऊन जाते.
हा मग हे गवत भारी बरं का, एकदम मऊ आहे. इकडे पाणी आलं पा, हे भरलं ना ते दुसऱ्यात लावून द्या ना,
ते भरलं दुसऱ्यात लावेल लावेल ना दुसऱ्या.
दुसऱ्यात लावून द्या. तुम्ही का बरं येऊ राहिले? तुम्ही थांबा ना, ते बारा वगैरे चालू द्या मस्त
आता या पाण्यावर काय
मला करमायचं असेल हा
पैकी.
या या पा या पाण्यावर आता काय एखादं पाणी
ऊसाला काय झालं त्या पुढे ऊस भरला आपला खायचा कांद्याची याची
हे का हो कुट्यावरती कांद्याचे तिथं का?
ते कांद्याची वावर नाही का, भारी ऊस एकदम खायचा
हा हा
ते जर आहे ना चांगलं
करा नाही, दोन दोन चार चार ऊस पोट भरून गेले.
ते पत्रे वाढवले का मंदिराला तिथं
काय झालं नाही ऊस. हा दुसरं नवीन केलं.
पुढं ना सभा मंडपासारखं?
हम्म
म्हणलं
लाईट वगैरे आहे का कळसाला?
सगळे
पाणी भरपूर आहे बरं का. हे नाही पाणी उपसती का? हे फक्त विहिरीला येत असं खाली उतरत असेल ना. मोसंब्या गेल्या वाटतं,
मला सांग खराब झाले झाड.
पिवळे झाले का?
भारी गोष्टी मोसम जाऊन येडे लोक काही माणसं
हा माणसं लागत आहे त्याला निगा राखायला. आपलं काय काम सांगेल
काय बाहुबली का बाहुबली काढे
बाहुबली?
इथंच काढा मग जाऊ जाऊ.
ऊस भेटला तर ऊस नेऊ, जे भेटलं ते खात जाऊ आम्ही. असं विहिरीला भरपूर पाणी बरं का, डायरेक्ट लेवलनीच पाणी. मित्रांनो आम्ही चाललो आता मोसंबी वगैरे खात बरं का. हे बघा बरंच मोसंबी आहे ना तिकडनं पाठीमागच्या साईडनं आलो मित्रांनो, अजून चालूच राहिलो आणि बऱ्याच मोसंब्या खाऊन झालं बरं का मित्रांनो. अशा गोड गोड मोसंब्या ना प्रसाद म्हणून खाल्ला मित्रांनो आम्ही, कारण ऊनच भरपूर लागू राहिलं. ऊस हाच म्हणत होता आता पावसात.
चला मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये इथं ना आपण कांद्यांना पाईपलाईन केली होती बरं का, म्हणजे ड्रिपर केले होते. मग आता इथं गहू पाक एवढा झालाय, सगळं गहू लावलं मित्रांनो इकडं. मागच्या वेळेस हिरवा चारा होता, आता ऊन जसं जसं वाढत गेलं तसं सुकत चाललाय हो चारा. इकडे समोरच्या साईडला सगळं पण, आणि आमचं मोसंबी खायचं पण काम चालू मित्रांनो मस्तपैकी. अजून मित्रांनो अजून आम्ही कामाला सुरुवात नाही केली, बरंच चालून चालून आलोय. आणि किरण भाऊ पण चालून चालून थकले ते, अजून तर थोडं सेवा करायची आहे, तर बघू. तळ्याला पण मित्रांनो थोडंसं पाणी कमी होऊन गेलं आता. इकडे जाळी पण लावली, तार कंपाऊंड सारखं लावले, म्हणजे एकदम इकडे समोरच्या साईडला पूर्ण जंगल मित्रांनो. किरण भाऊ पोहता येतं का मित्रांनो? किरण भाऊला पोहता येतं. इकडे पा, आणि इकडं ही ज्वारी का बाजरी काय? इकडे ज्वारी लावली बा मित्रांनो, ज्वारी पेरलेली. तीन एक महिने घेईल कशी पण ज्वारी, मग किती लागतं? दोन एक महिने. तर ही ज्वारी दीड दोन महिन्यात येऊन जाते बरं का. आणि इकडे बाजरी पण होती बरं का मित्रांनो, आणि ती बाजरी काढायला लावून ठेवली, म्हणजे चारा म्हणूनच होईल आता ती. त्याला कंस बारीक बारीकच. इकडं बराच ज्वारी लावली मित्रांनो. चला मग भरपूर लांब जायचं वाटतं. अजून किती राहिलं हो? अजून सत्तावीस एकर. किती हे सगळं सत्तावीस एकर आहे का? म्हणजे पाठी मागे तिकडे द्राक्ष बाग होता पाहिजे ते मोसंबीची तिथं. मित्रांनो ऊन पण खूप वाढलं, पण हवा आहे बरं का मित्रांनो. आता थंडीचे दिवस चालू आहे ना, आणि त्याच्यामुळे हवेच हवा पाहिजेच, नाही तर उन्हाने ना पूर्ण बेजार होऊन जातं माणूस. तिकडे एक छोटंसं मंदिर आहे मित्रांनो, ते वाळूट का काय उगलाय तिथं, वाळूटच उडायला वाटतं. म्हणजे समोर वाळूट आहे पा, सगळा कचरा वरती घेतला चक्रीवादासारखं छोटंसं.
हा.
ये
फर्निचरचं लाकूड.
मित्रांनो या आळे किरण भाऊ झोपले आता, थोडेसे आराम करू राहिले. आणि या ड्रिपला आहे ना हे झाड आहे बरं का मित्रांनो, पायऱ्याचे झाड आहे, त्यांना पाणी वगैरे चालू बघा. आणि आळे वगैरे करतो मित्रांनो, म्हणजे जे आजूबाजूचं आहे ना काडी कचरा वगैरे जे गवत असेल ना ते काढून घ्यायचं काम करतो आता आम्ही. आणि बरंच आळे ओले झाले, त्याच्यामुळे काय झालं फक्त उपटून येतं गवत नाही का, आणि ते भुसभुशीत झालं एकदम. आणि तिकडून समोरून मोराचा वगैरे बरंच काही काही प्राण्यांचा आवाज येतो बरं का मित्रांनो. इकडे वरच्या साईडला सांबर वगैरे हरिण सस्य वगैरे असे समोरच्या साईडला बरं का मित्रांनो. म्हैसमाळचा डोंगर लाईनी ही सगळी म्हैसमाळ डोंगर आहे म्हणून. वरती बालाजी मंदिर वगैरे बरंच असे मंदिर वगैरे. आणि एक समोर आहे ना मित्रांनो इथं दिसतं ना ते गिरजा माताचं मंदिर वगैरे. खूप भारी आनंद वाटतो नाही का अशा नयनरम्य जंगलामध्ये आल्यानंतर. मित्रांनो डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला आवडलं तर क कंपल्सरी लाईक वगैरे करत चला. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांनो शेअर करा. मित्रांनो कडाकडाला पूर्ण बांधावरती अशी झाडं लावली बरं काही. आणि हे झाडं कामात येतात बरं का, म्हणजे दरवाजाला याला त्याला वापरता येतात ही झाडं वर्षभरात. मित्रांनो चांगलं बुडवत आहे चला, असं मोठं बुडवत नाही का, म्हणजे एका दरवाजाचं पिलर सारखं चौकटीला कामात येते असं. आपण जे आलो हे इकडच्या समोरच्या साईडनं आलोय. आणि इकडं ते ज्वारी वगैरे टाकलेली बघा इकडे समोरच्या साईडला, असं आपण पाठीमागं पण दाखवलं होतं इकडे ज्वारी वगैरे. आणि जेवढे जेवढे क्षेत्र आहे ना मित्रांनो हे सगळं जंगल विभागामध्ये बरं काही गजानन स्वामीचं सगळं दानात दिलेलं आहे सगळं क्षेत्र हे. याच्या पण जमीन आहे, ज्यांना ज्यांना अनुभव आला बाबाजींचा, म्हणजे बाबाजी कोण आहे बुवा, त्याच्यामुळे ते श्रमदानात दिले आहे सगळ्या जमिनी वगैरे. तर आम्ही मोसंबी वगैरे खाऊन झाले आमच्यावाल्या, आणि थोड्या वेळानं आता ऊस खायचा बेते. तिकडं थोडंसं वरती पण गहू वगैरे बरं का मित्रांनो, समोरच्या साईडला वरती गहू आहे बघा. आणि ऊनच एवढं आहे ना खूप मित्रांनो, ऊन खूप असल्यामुळे खूप घाम असा वगैरे राहिला बरं का, खूप ऊन आहे मित्रांनो बघा. आणि किरण भाऊ थोडासा आराम करू राहिला इथं. आणि इथं मित्रांनो पाईप लावलं आहे तर समोर दिसेल तुम्हाला मग त्याच्या समोरच्या साईडला ऊस पाईप लावलं आहे, जे त्या पाडग्यातून पाणी या साईडला येतं, इथं पडल्यानंतर परत इथल्या पाडग्यातून समोरच्या साईडला जाईल पाणी. आणि अशी आगाध अशी शांतता आहे मित्रांनो आज.
मित्रांनो तिकडचं तेवढ्या दोन तीन लाईनी आणल्या आहे आणि या समोरच्या जेवढं आहे ना एवढं बाकी बरं का पावडून तासाच्या. आणि इकडचं थोडंसं झालं आहे पण थोडंसं बाकी इकडचं. हे थोड्या वेळामध्ये एवढं कंप्लीट करून आता आम्ही सुट्टी घेणार बरं का मित्रांनो. ते बांधायलाच थोडंसं गवत जास्त आहे, बांधायला गवत जास्त असल्यामुळे काय झालं पावड्याचं दोन चार दणके अजून जास्त द्यावं लागत मग. आणि आज चतुर्थी चतुर्थी मित्रांनो नाही का, गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांचा उपवास आणि सोमवार भगवान महादेवांचा उपवास. तुम्हाला सोमवार आणि चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा बरं का मित्रांनो काळजापासून. चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो, लाईक पण करत चला. किरण भाऊंला फोन वगैरे आला, किरण भाऊ तिकडे तासू राहिले त्या समोरच्या साईडला. आणि आता लाईट पण गेली, ड्रिप बंद झाली. ड्रिपच्या एवढा पाईप पसरवलेलं आहे ना ते पाणी पण आता बंद होऊन जाईल मित्रांनो. तिकडे समोरच्या साईडला आहे ना किती घंटाट जंगल बघा. आणि याच्या पलीकडेच मित्रांनो हे आहे बरं का रस्ता आहे असा, बैलगाडीचे पाऊल वाटे अशी इथून अशी सरळ जाते इकडनं. हे जसं जसं जंगल आहे ना त्या साईडनं. आता डोंगर पण थोडासा सुकत चालला आहे मित्रांनो. पावसाळ्यात फुल एकदम पूर्ण हिरवागार होता नाही का. हे गवत एकदम बघण्यासारखे मित्रांनो, हे समोर आहे ना ते. आता हे झाडाला नेमकं एवढं ड्रिपच नाही बरं का मित्रांनो, लाईट गेली त्याच्यामुळे चेक करता आलं नाही आम्हाला. मित्रांनो इथे एक निदर्शनास आलं आमच्यावाल्या, इथे ना बरेच फुलपाखरं उडू राहिले बरं का, आणि असे रंगबेरंगी वेगवेगळ्या कलरचे बघा. जगायचं कसं मित्रांनो, हे फुलपाखरं पण नक्की शिका बरं का. काय सात आठ दिवसासाठी जगत असेल मित्रांनो हे फुलपाखरू, आणि एकदम आनंद देऊन जातो डोळ्यांना. माणसानं पण तसं जगायला सुरुवात केली मित्रांनो, सगळ्या माणसाच्या आयुष्यात दुःख दूर होऊन जाईल बरं का. असे फुलपाखरू शिकवत असतं आपल्याला. दोन पिवळ्या कलरचे असे आणि हे थोडेसे निळ्या आणि असे टिपक्या कलरचे बघा. ते मस्त तिथं आहे ना भरपूर केव्हाचे झाडावरती आता ते सुगंध वगैरे घेत असते नाही का, कसलं तरी झाड आहे ते. हे बघा भरपूर केव्हाचे असे उड्डाण करत होते बरं का मित्रांनो ते झाडावरती, मध असेल किंवा त्यांचा खायचा पदार्थ असेल त्या झाडाला, तर भरपूर केव्हाचे बरेचसे फुलपाखरं. म्हणजे झाड पण खूप छान आहे बरं का मित्रांनो. आमच्याकडे हे असं खडकावं झाड यायचं बरं का मित्रांनो पावसाळ्यामध्ये, आणि हे जे आहे ना लावलेलं हे वेगळं आहे मित्रांनो, हे जंगली झाड आहे सागाचं याचं, त्याचे असे बरेचसे झाड आहे. झाडं मोठं झाल्यानंतर आहे ना हे बा असे दिसतील बरं का, हे असे समोरचे आहे ना हे असे मोठे झाडं होतील, म्हणजे याचं स्वरपान पण होईल आणि काय होईल माहिती का, शेतीचं पण जपवणूक वगैरे होते नाही का, मातीचं जसं वाहून जात नाही त्याच्यामुळं मुळं लावून धरते ती माती वगैरे, म्हणजे मातीचं विघटन वगैरे होत नाही, म्हणजे असं धसरू राहिलं बरं का मित्रांनो. त्याच्यामुळे आपण ही झाडं लावली सगळी एवढ्या शेतीमध्ये. ही एक पॅक केली कुंडी आणि इकडचं आता चालूच आहे आपण अजून मित्रांनो. ही गवत एकदम भारी बरं का मित्रांनो, कलर वाला गवत आहे बा. असे मोठे झाडं असले की मित्रांनो पण हवा इकडं कमी येते बरं का मित्रांनो. काय डोंगर भाग आहे इकडं ना, समोरच्या साईडला डोंगर भाग आहे, त्याच्यामुळे इकडे ह्या साईडला हवा कमी येते. आणि आता वाजले साधारण सहा वाजले बरं का, पावणे सहा झाले. तर सूर्य नारायणाचं पण आता सूर्यास्त व्हायला आलं मित्रांनो. आणि थोड्या वेळानं आम्ही पण सुट्टी करणार नाही का आता, तर परत आपल्या आपल्या प्रवासाला निघायचं आपल्याला. आणि पंगत करून निघणार बरं का मित्रांनो. यावेळेस कसं उपवास वगैरे होता ना, मग त्याच्यामुळं आता ते परत घृष्णेश्वर महादेव मंदिर तिथं मित्रांनो जनन स्वामीचं मोठं भांडारगृह वगैरे बरं का, मग तिथं आम्ही प्रसाद वगैरे घेऊन तर आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. मित्रांनो एवढा व्हिडिओ दाखवला तुम्हाला, एक लाईक टाकून द्या आणि सबस्क्राईब करून टाका चॅनलला बरं का. खूप असे मेहनतीने आम्ही व्हिडिओ टाकू राहिलो नाही का. तिकडे गाणं पण चालू आहे मित्रांनो बऱ्याच ठिकाणी बरं का. तर ना आता आपण चालू आहे घराच्या वाटाला. आता आंघोळ स्नान वगैरे करून किरण भाऊ आता आम्ही निघायच्या बेतात आहे बरं का. आणि आता आम्ही पायी पायी आलो तो तीन साडेतीन किलोमीटर.
बोला. लावलं ना.
हे लावलं गेट लावून घेतलं आम्ही. काय माकाला पाणी देऊ राहिले काय मग हो?
कोण आहे माधव भाऊ आहे का? आज सुट्टी होती का? हा का? अंकुश कुठे?
अंकुश गेला आता गावात.
हा का?
चालले
हा
चालले
आता घरी निघालो आता आम्ही.
हा घरी काय घरी निघालो आम्ही आता. सकाळी चालू होतो,
सकाळी उशीर झाला होता नेमका.
महिन्यातून एक दिवस येत असतो आम्ही.
नाही, बरं आहे, बरं आहे, बरं आहे. दादा शावा म्हणजे एक महत्व.
हा तेच ना.
हे बाण मारवलं म्हणजे इकडे दिसायला पाहिजे.
हा हा बरोबर आहे.
लईच अडचण झाली ती.
ही झाडं वाढतच राहते ना ते तोडले तरी ते सारखं वाढत राहते, परत पाऊस पडला का परत वाढते.
हा ना, तोडे का चालूच राहते. नाही, आता यंदा त्याला काढून फेकलं तिथे.
त्याच्यापेक्षा सागवान परवडतं बरं का.
नाही नाही पण हे लय लापाट राहते, हे जंगली झाड आहे हे.
लई जातात.
चला येऊ का?
हा, या, या.
तर ना आता आपण घरच्या रस्त्याला लागलो बरं का. तर हळूहळू आता आपल्याला निघायचं आहे. चला भेटू पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. समोरचे पाहुणे मकाला बाहेर देत होते ना किरण भाऊ, काय नाव त्यांचं?
ज्वारी मका मधु
मधुभाऊ काय ज्वारीला बाहेर देत होते, पण बोलत होते नाही का आमच्यासोबत. आम्हाला कळालंच नाही, ते अचानक आवाज आला त्याच्यातून, ते जुडं म्हणून दिसतच नाही बरं का मित्रांनो. झाडं जेवढं दाट आहे ना तिकडं, आणि आपण ते तिकडे समोरच्या कुंडीमध्ये होतो तिकडे खाली. चला मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.
नाही कैल्या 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 का अशोक काहीतरी नाव आहे. बाबू
होय काय कुठं कुठं <laughs> आपल्याला वाटतं इकडे चालत काय
ते दुसरे पाहिलं त्यांनी काहीतरी.
दुसरं काहीतरी पाहिलं बरं का त्यांनी अडचणीमध्ये, त्याच्यामुळे ते बुकत बुकत आलं. अरे आम्ही नाही, ते तिकडं बुकू राहिलं ते.
चालेल.
येऊ लय आले रे <laughs> लय आले आता तर यायच्या आपल्या पाठीमागं नाही का. एकच घरी तेवढं एवढ्या जंगलामध्ये. हे बघ कसं तोडून टाकले. मोर बीर पाहिला काय त्यांनी?
दिसत नाही.
<laughs>